1,500 रुपये महिन्याला, 10 रुपयात जेवण, फ्री इलेक्ट्रिसिटी आणि मुंबईमध्ये एक Cancer hospital. हा फक्त मॅनिफेस्टो आहे की पॉलिटिक्समध्ये गेम चेंजर? नमस्कार, मी रुद्रेश जोशी आणि आज मी बोलणार आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी बनवलेल्या मॅनिफेस्टो बद्दल. 700 स्क्वेअर फूट पर्यंत घराला प्रॉपर्टी टॅक्स माफ, 100 युनिट्स फ्री इलेक्ट्रिसिटी आणि पाण्याचं बिल वाढणार नाही. मुंबई एक महाग शहर आहे. या लोकांनी काय केलंय की जे मिडल क्लास वर्कर्स आहेत, त्यांचे जे पेन पॉईंट आहे त्यांना लोकांनी टच केलंय, त्यांना रिलीफ दिलंय आणि हे मॅनिफेस्टोसाठी एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे. दुसरं, 1,500 रुपये महिन्याला डोमेस्टिक वर्कर्सना, 10 रुपयात जेवण. आता या त्या लोकांनी महिला वर्ग जो आहे त्यांना केटर केलंय. महिला वर्ग भरपूर प्रमाणाने वोटिंगला येतं आणि त्या लोकांनी त्यांच्यासाठी केटर करण्यासाठी मॅनिफेस्टोमध्ये टाकलंय. तिसरं, सर्वात महत्वाचं जे मुंबईकरांसाठी आहे ते आहे transport. त्या लोकांनी मॅनिफेस्टोमध्ये सांगितलं आहे की ते लोक बीएसटी जे रेट आहे ते कमी करणार, जे गाडी आहेत त्यांचे जे व्हॉल्यूम आहे गाडींचं ते वाढवणार आणि सर्वात महत्वाचं जे पार्किंग स्पेसेस आहे त्याच्यामुळे भरपूर प्रॉब्लेम्स होतात ते ते सॉल्व्ह करणार. ह्याच्यामुळे लोकांना एक रिलीफ आपण म्हणू शकतो. चौथं आणि सर्वात महत्वाचं हे आहे लॉंग टर्म इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आणि ते आहे जे Cancer hospital आहे ते ते बनवणार. ह्याच्यानी लोकांना एक ट्रस्ट फॅक्टर होतं. पाचवं, या लोकांनी सांगितलं आहे की 1 लाख अफोर्डेबल हाऊसेस पुढच्या 5 वर्षात ते करणार आणि हे सगळं जे होणार ते बीएमसीच्या लँडवर होणार, ना की बिल्डरच्या ह्याच्यावर. यांनी जे गव्हर्नमेंट आणि जे बीएमसी आहे आणि लोक आहेत त्यांच्यात जे ट्रस्ट असतं, एक रिलेशन असतं, हे बिल्ड होणार. आणि शेवटचं म्हणजे की जे youth आहे त्यांना 25,000 पासून 1 लाख पर्यंतचं Financial assistance मिळणार. ह्याच्याने जे youth आणि जे गव्हर्नमेंट आहे त्यांचं रिलेशन वाढणार. आणि आपण ह्यात एक म्हणू शकतो की हा जो मॅनिफेस्टो आहे त्याचे जे थोडे की पॉइंट्स आहेत ते भरपूर पॉझिटिव्ह आहे. पण सर्वात मोठा प्रश्न हा येतो की ह्याचं जे एक्झिक्युशन आहे, ह्याचं जे फंडिंग आहे, ह्याचं जे टाइमलाईन आहे हे मॅच करू शकतात का? ह्यांचं जे थिंकिंग होती, यांची जी स्ट्रॅटेजी होती, जसं मराठी आयडेंटिटी असो किंवा इमोशनल कनेक्ट असो किंवा फायनान्शियल स्टेबिलिटी असो, हे प्रॉपर आहे. त्याच्यानंतर जे त्यांचं जे दुसरं जे थिंकिंग होतं ते म्हणजे बीएमसी कडे पैसा आहे, बीएमसी कडे पॉवर आहे आणि हा जो पैसा आणि पॉवर ते प्रॉपर युजला करणार होते, त्यांचं ते प्रॉपर यूज करणार होते. पण परत तोच प्रश्न आहे की ते करू शकतात का? तुम्हाला काय वाटतं हे मला कॉमेंट सेक्शन मध्ये सांगा. मी रुद्रेश जोशी, जय हिंद, जय महाराष्ट्र.